समस्त मराठी मानांचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव साजरा होण्यासाठी ओझर पोलीस ठाण्यामध्ये शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभारी विभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या बैठकीस नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरण देशमुख, पोलीस निरीक्षक अरुण धनवडे, सहाय्यक निरीक्षक तुषार गरुड, उपनिरीक्षक युगंधरा केंद्रे, महावितरण अभियंता उदय पाटील, प्रशांत पोद्दार, सहाय्यक निरीक्षक गरुड हे उपस्थित होते. पोलीस निरीक्षक धनवडे यांनी शिवजयंती उत्सव साजरा करताना पाळावयाच्या नियमाबाबत माहिती दिली. कुणाच्या भावना दुखावतील, मतभेद निर्माण होतील असे आक्षेपार्ह मेसेज सोशल मीडियावर टाकू नये असं आवाहन त्यांनी केलं. नगर परिषदेच्या माध्यमातून शिवजयंती उत्सवादरम्यान स्वच्छता, पाणी, विद्युत पुरवठा इत्यादी सुविधांची पूर्तता करण्यात येईल असं मुख्याधिकारी किरण देशमुख यांनी सांगितलं. यावेळी नितीन काळे, अशोक कदम, प्रकाश महाले, प्रदीप आहिरे, रवींद्र जाधव, खलील पटेल यांनीही सूचना मांडल्या.
त्यानुसार सर्वांनी, सर्व धर्मियांनी एकमेकाचा सन्मान करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत गालबोट लागेल असे कोणते उपद्रवी मंडळी असतात, त्या उपद्रवी मंडळींना कोणतरी उपद्रवी मंडळ असतं, काहीतरी अधूनमधून उपद्रव करण्याचा प्रयत्न करतात. कोणी अनोळखी असतात, बाहेरून येणारे असतात. व्हॉट्सअपद्वारे बऱ्यापैकी यावेळेला सोशल मीडियाचा जास्त वापर होतो चुकीच्या दृष्टीनं, तो सर्व तुम्ही टाळायचा आहे. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जर कोणी असं काही करण्याचा प्रयत्न असेल किंवा कोणी पोस्ट केला असेल, त्या पोस्ट लागलीच ॲडमिननी डिलीट मारायची आहेत किंवा त्या व्यक्तीबद्दल आम्हाला तात्काळ माहिती कळवायची आहे, जेणेकरून प्रतिबंधात्मक कारवाई करता येईल. कोणत्याही परिस्थितीत वादग्रस्त पोस्ट तुम्ही फॉरवर्ड करायची नाही, व्हायरल करायची नाही आहे. जेवढे काही ग्रुप आहेत त्या सर्वांना सांगून ठेवायचं आहे. वादग्रस्त असेल किंवा तो मुद्दाम तसा प्रयत्न करत असेल, कोणतीही रील्स बनवून एकमेकाला चिथावणीखोर वक्तव्य कोणी करायचं नाही. कारण का एखादं चुकीचं रील बनते आणि ती व्हायरल होते आणि जगाच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात कळत न कळ कळता न कळत म्हणजे क्षणार्धात ती पटापट पटापट व्हायरल होऊन जाते. असे विनाकारण कोणी खोडसर वृत्तीचे असतील त्यांच्याबद्दल पोलिसांना तात्काळ कळवावं आणि आपलं ओझर कसं सुरक्षित राहील या दृष्टीने सर्वांनी नेहमी प्रयत्नशील राहावं.
धन्यवाद. यानंतर.
खरं तर आतापर्यंत बऱ्याच जणांनी आपापल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, परंतु आता भाईंनी जसं सांगितलं की त्यांनी जी ग्वाही दिली की शांतता या शहरामध्ये कायम मेंटेन राहते, तर आमचंही तेच भूमिका असते. उत्सव खरं तर सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा असतो. फक्त पोलीस असेल किंवा नगरपालिका असेल किंवा एम एस सी बी असेल, कोणत्याही प्रशासनाच्या घटकांचा मदत तुम्हाला फक्त तो उत्सव शांततेत पार पडावा म्हणून असते. आमचं पण मनोमन इच्छा हीच असते की सर्वांनी त्या उत्सवामध्ये आनंद घ्यावा, परंतु तो आनंद घेत असताना कोणत्याही प्रकारे शांततेला गालबोट लागता कामा नये एवढी फक्त काळजी घेतली पाहिजे. एक मुद्दा जो धनावडे साहेबांनी सांगितला तो परत रिपीट करतो. विशेषतः थोडंसं मेसेज एकमेकांना जे शेअर केले जातात आजकाल सोशल मीडियावरून, ते व्हॉट्सअप असेल, अजून काय फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तर त्याच्यावरून विशेषतः तरुण मंडळींचं थोडंसं भावना दुखावल्या जातात आणि मग त्याच्यातून वाद होण्याची शक्यता असते. तर सिनियर मंडळींना त्याचा अंदाज आहे की ह्या गोष्टींमध्ये काही तथ्य नाही आहे. भारतामध्ये म्हणजे हे ओझरतच नाही, मी पूर्ण देशाबद्दल बोलतो की विविध जाती धर्माचे, विविध भाषा बोलणारे माणसं हे कायम हजारो वर्षांपासून एकत्र राहत आलेले आहेत आणि आपला देश हा पूर्ण शांतताप्रिय आहे. त्यामुळं ती आपली संस्कृती आहे, ती आपण अजिबात बदलण्याचं काही कारण नाही आहे आणि त्यामुळंच आपल्या देशाची प्रगती होत चाललेली आहे. तर ती बेसिक आपल्याला फक्त लॉ अँड ऑर्डर, शांतता मेंटेन ठेवायची. एखादा घटक असतो की ज्याच्याकडून चुकतं, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असू शकतो, तर त्याला वेळेत आपण आवर घालणं, समजून सांगणं.
बैठकीस माजी सरपंच हेमंत जाधव, अध्यक्ष नितीन उर्फ पप्पू कदम, दीपक जाधव, दीपक पाटील, आशिष शिंदे, विशाल चौधरी, प्रकाश घुमरे, गोपाल लड्डा, अथर्व आडाव, आदित्य पगार, योगेश पानसरे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कदम, निलेश चौरे, शब्बीर खाटीक, योगेश पानसरे, खलील पटेल, जितेंद्र बागुल हे उपस्थित होते. चंद्रशेखर असोलकर, Disha News, ओझर.